तुम्ही शाखा प्रमुख आहात, मला सांगा, हे मतदार याद्यांवरचे घोळ वगैरे सगळे होतात, आरोप होत आहेत, तुम्ही शाखा प्रमुख म्हणून काय सुरुवात केलेली आहे कामाला?
आम्ही वा- यादी वाचन करून ज्या काय व- व- दुबार मतदार असतील किंवा जी बोगस मतदार आहेत ते आम्ही शॉर्टलिस्ट करून ते काढण्याचा प्रयत्न करतोय.
त्याने कितपत फरक पडला, कोणाला त्याची तक्रार केली, दुबार नोंदणी असेल?
केले ना, आम्ही सेना भवनला त्यांची तक्रार केलेली आहे आणि प- आमच्या शाखा प्रमुख आणि विभाग प्रमुखांच्या मार्फत त्याची आम्ही तक्रार केलेली आहे आणि ते त्याचा भर- भरपूर फरक पडेल, कारण का आमच्या एक ब- ब- म- प्रत्येक मतदार यादीत पाच सहा पाच सहा हजार मतदार बोगस आहेत.
बोगस मतदार आहेत, कुठले मतदार बोगस आहेत?
बोगस मतदार म्हणजे ब- बाहेरून आलेले मतदार आहेत. काय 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 लोक तर चाळीस चाळीस वर्ष त्या बिल्डिंगमध्ये राहतच नाहीत, अशांची नावं आणि त्यांच्या आता महा विधानसभेला त्यांच्या नावावर मतदान झालेलं आहे.
बाहेरून म्हणजे नेमके कुठले? म्हणजे आता त्याच्यामध्ये फक्त मुंबईच्या बाहेरचे मानायचे, मुंबईच्या बाहेरचे मराठी की त्याच्याही बाहेरचे युपीचे आहेत, बिहारचे आहेत, गुजरातचे आहेत, तामिळनाडूचे आहेत, राजस्थानचे आहेत, कुठले आहेत नेमके?
नाही नाही, बाहेरून म्हणजे आता ते कुठच्या ते ते लोक काय कळत नाही, फक्त ती त्या बिल्डिंग इमारतीमध्ये न- मतदारच नाही आहेत, ती माणसंच अवेलेबल नाहीत. चाळीस चाळीस पंचवीस पंचवीस वर्ष ती माणसं कधी त्या लोकांनी बघित आम्ही बघितलेली नाहीत, ते लोक मतदार आहेत आणि त्यांच्या नावावर मतदान झालेलं आहे.
जसे राहुल गांधी आरोप करतात तसं तुम्हाला इथे सापडलंय. एकाच घरावर किती तुम्हाला साधारण सापडलं?
आता- आता प्रत्येक मतदार यादीत कमीत कमी वीस पंचवीस मतदार आहेत आणि आम्ही ते त्या- त्यामार्फत दिलेले आहेत. आमच्याकडे आम्ही रेकॉर्ड पण आहे मोबाईलवर.
एकाच पत्त्यावर किती आहेत?
एकाच मतदार यादीमध्ये एका पत्त्यावर असे पाच सहा पाच सहा पकडले. एका मतदार यादीमध्ये बाराशे मतदार असतात, त्याच्यामध्ये प- प- वीस पंचवीस जरी पकडली तर मग एका मत महापालिकेच्या याच्यामध्ये पन्नास हजारचा बूथ आहे, त्याच्यामध्ये पाच सहा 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 सात हजार तर नक्कीच बोगस मिळतील.
एवढे बोगस आहेत, मग ह्याचं काय होईल पुढे असं वाटतं?
आता काय व- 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 वरिष्ठ काय निर्णय घेतील त्याच्यावरच आम्ही. आणि आता जसं उद्धव साहेबांनी सांगितलंय की या मतदार यादीतला घोळ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मतदार घेऊ नका, आणि हे खरोखर आहे.
पण इलेक्शन कमिशन तर तयार नाही आत्ताच्या घडीला फेरतपासणी करायला.
नाही तर मग तयार नाही तर आता मग ते आंदोलन करून ते करतील, आमचे वरिष्ठ ठरवतीलच काय करायचं काय नाही.
आंदोलन करून प्रश्न सुटतील? दुबार दुबार नोंदणी असेल, घोळ जर याद्यांमध्ये असतील,
ते आम्ही दाखवलेलं आहे. ते आम्ही आता लोकल आता प- जसे अ, विधानसभा वाईज जे आर ओ आहेत त्या आरओकडे पण आम्ही कंप्लेंट केलेली आहे यावेळेला.
काय रिस्पॉन्स आला?
रिस्पॉन्स काय करतो बघतो त्या तोच रिस्पॉन्स, बाकी काही नाही.
अजूनही दादा तुम्ही कुठून आलात?
मी गोरेगाव. गोरेगाव.
अच्छा, तिथे काय परिस्थिती आता? ते, ते तुम्ही शाखा प्रमुख आहात, ते तिकडचे गिरगावचे सांगत होते की तिकडे त्यांना अमुक अमुक बोगस मतदार सापडले, तुमच्या इथली काय परिस्थिती?
हो, शाखा प्रमुख. आमच्या इथे पण तीच परिस्थिती आहे. आम्ही जो जेव्हा याद्यांचं वाचन केलं त्यावेळी एका एका यादीमध्ये पस्तीस चाळीस बोगस मतदार, म्हणजे एकाच अ, चेहऱ्याचे दोन मतदार, दोन असे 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 भरपूर चेहऱ्यांचे दोन दोन तीन तीन मतदार अ, असे टाकलेले आहेत आणि त्यांच्यावरती काही लोक येऊन मतदान करून जात आहेत, अशी परिस्थिती आहे. आणि अ, ह्याचा आम्ही अभ्यास करून आम्ही आमच्या वरिष्ठांना ते सगळं दिलेलं आहे, टिकमार्क करून दिलेलं आहे की हे बोगस आहेत, हे डबल आहेत, हे चोबल आहेत. अशा प्रकारे मतदान मतनोंदणी झाली आणि मतचोरी झालेली आहे. आम्ही गेल्या गेल्या जे इलेक्शन झालं लोकसभेचं आणि विधानसभेचं, त्यात हे बोगस मतदार मतदान करून गेलेले आहेत.
मतदान करून गेलेत, म्हणजे विचार करा.
त्यावेळेला तुम्ही हे मुद्दे उपस्थित नाही केले?
आम्ही आम्ही थोडी आतमध्ये असतो, आतमध्ये पोलिंग एजंट असतात, त्यांना ते कळलं नाही, पण काही लोक काही जे मतदार आहेत ते करून गेले.
तुम्हाला मला म्हणजे लोकांना थोडं समजावून सांगा, तुम्हाला ॲज अ शाखा प्रमुख म्हणून ही सगळी माहिती मिळाली कशी? तुम्ही याचा शोध कसा लावला? तुम्हाला कळलं कसं की खरोखर हेच दुबार नोंदणी किंवा बोगस?
आम्ही आमच्याकडे याद्या आहेत, मतदान जे झालेलं आहे लोकसभेला किंवा विधानसभेला, ते याद्या आमच्याकडे आहेत आणि त्यामध्ये एका एका यादीमध्ये वीस पंचवीस तीस असे मतदार डबल आलेले आहेत. म्हणजे एक दोन दोघांनी पण मतदान केलं, ह्यांनी पण मतदान केलं, त्यांनी पण मतदान केलं. असं कसं होऊ शकतं? हे चुकीचंच आहे ना, काहीतरी घोळ झालेला आहे त्यात. मला तर असं वाटतं ह्या लोकांनी काय मला माहिती नाही, जे मेलेले मतदार आहेत ते ह्या लोकांनी कटच नाही केलेत, त्याच्यावरती ह्या लोकांनी काय घोळ घातलाय काय माहिती.
मग आता याची जर फेर तपासणी व्हायला हवी तर त्याच्यासाठी एस I ची प्रक्रिया व्हायला हवी असं वाटतं?
ते तर व्हायलाच हवी. आणि ह्या लोक हे निवडणूक आयोगच यांच्या बरोबर आहेत, या सत्ताधारी लोकांबरोबर, त्याच्यामुळे किती चौकशी झाली, काय झाली, तर काय होणार आहे काय माहिती नाही आम्हाला.
जर जर तुमच्या दाव्यानुसार, तुमचा दावा किंवा आरोप आहे की निवडणूक आयोग त्यांच्यासोबत हातमिळवणी केलेला आहे, मग तुम्ही काय करणार आहात?
आम्ही आमचे पोलिंग एजंट हे आम्ही सक्षम करणार आहोत ह्यावेळी, की बाबा तो पोलिंग एजंट त्या जे मतदान करायला येणार आहे तो व्यवस्थित बघेल, लक्ष देईल, हाच मतदार आहे का, हे आम्ही आमच्या परीने आम्ही करणार आहोत.
तुम्ही पण शाखा प्रमुख आहात दादा?
हो ना,
जरा दोन मिनिटं उभे राहता, मी रिक्वेस्ट करते. कुठचे शाखा प्रमुख तुम्ही?
गोरेगाव पूर्वचे.
गोरेगावचेच परत. अच्छा, मग आता तुम्हाला आता तुम्ही काय पश्चिमेचे आहेत का? पूर्वेचेच आहात. अच्छा ठीक आहे. मग तुम्हाला काय दिसून आलं मतदार याद्यांमध्ये?
प्रामुख्याने म्हणजे आम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे दुबार जास्ती आले आहेत. काही काही ठिकाणी जे रिडेव्हलपमेंटला गेले आहेत त्या ठिकाणी जे मतदार येतच नाही पण आणि भलतंच येऊन कोण वोट करतात, अशी आम्हाला ह्यावेळी आम्ही चेकिंग केली तर प्रामुख्याने त्या आम्हाला आढळलं होत नव्हतं, ह्याच वेळी झालं यावेळी.
पण हे कधी याआधी होत नव्हतं, का होतंय?
हेच म्हणजे आपापली माणसं घुसून वोटिंग केलेली आहेत यावेळी.
आपापली म्हणजे
इतर पक्ष असतील त्यांची माणसं जिंकण्यासाठी त्यांनी केलेली असणार.
त्यांची म्हणजे कशी माणसं? तुम्ही काहीतरी त्याची एक व्याख्या केली पाहिजे.
कसं आहे की आता जे सत्तेत आहेत, जिंकलेले आहेत, त्यांनी नक्की ही गोष्ट केलेली आहे. पण आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो, आमचा आमचा वोटर यावा, आमचे पोलिंग एजंट असतात ते जाऊन पूर्ण तपासणी करतात. परंतु पण एखाद्या म्हटलं तो रिडेव्हलपमेंटच्या ठिकाणी माणूस नाही आहे, बाहेर आहे, पण तिलाच माणूस येऊन वोटिंग करून जातो. कुठेतरी यंत्रणा पण जो अधिकारी वर्ग असतो हा त्यांच्याशी मिळालेला असल्यामुळे त्या गोष्टी होत असते.
तुम्ही कुठून आहात?
आम्ही चुनाभट्टी. मी विधानसभा सं- मी विधानसभा संघटक आहे कल्पना म्हात्रे.
मग आता हे सगळे जे मतदार याद्यांसंदर्भातले आरोप होत आहेत त्यासाठी तुम्ही स्थानिक शिवसैनिक म्हणून काय काय सुरुवात केली?
यस, आम्ही स्थानिक शिवसेनेनी काय सुरुवात केली आहे, कारण की साहेब तर त्यांचं मग बघतात आहे, पण आम्ही काय सुरुवात केली आहे, प्रत्येक चाळीमध्ये बघतोय किती मृतांची संख्या आहे, कुठून बाहेर आलेले आपले मतदार किती आहे, हे सगळे आम्ही कामं चालू केली याद्या घेऊन. कारण की जे दहा दहा वर्षाचे मृत आहे ते सुद्धा यादीत आहे आणि त्यांच्या नावाने सुद्धा वोटिंग झालेलं आहे. म्हणजे हे सरकार किती लबाड आहे, अक्षरशः म्हणजे अक्षरशः म्हणजे आपण सांगते फसवलेलं गेलेलं आहे. कारण की जे ईव्हीएम मशीन होते त्या गुजरातवरनच काय आले हो, का मुंबईमध्ये मशिनी नाही आहेत? ते सगळं त्यांचं सेटलमेंट करून त्या मशीन आल्या, म्हणून आम्ही आमची सीट पडली. पण आम्ही मुंबई हरलो नाहीये, आम्ही मुंबई जिंकलो आहे. मुंबई आमची आहे, आमची राहणार आणि आमची होती.
या मतदार याद्या तुम्हाला विधानसभा निवडणुकांच्या वेळेला मिळालेल्या असतील त्याच ना, पण आता प्रश्न विरोधक तुमचे असे विचारतायत की या मतदार याद्यांचा अभ्यास आधी का नाही केला?
नाही, पण आता आता साहेबांनी स्ट्रिक्टली ऑर्डर दिले की याद्यांचा अभ्यास केल्याशिवाय मतदान होणारच नाहीये. स्पष्टपणे साहेबांनी सांगितलं, जोपर्यंत याद्या कंप्लीट होत नाही तोपर्यंत इलेक्शन होणार नाही.
आम्हाला कधी सुरुवात करणार?
आम्ही ऍक्च्युली कामाला सुरुवात अगोदरच केलेली आहे. मी इथली शाखा प्रमुख आहे, इकडची एकशे अकराची, आणि आम्ही उपशाखा प्रमुख आणि गटप्रमुखांना सोबत घेऊन कोण डेथ झालेले आहेत, कोण ट्रान्सफर झालेले आहेत, ट्रान्सफर गेलेले आहेत, त्यांचे आम्ही फोन नंबर घेतो आहोत. आणि कुठल्याही प्रकारचं इथे बोगस मतदान होणार नाही मुंबई महानगरपालिकेत, याची आम्ही पूर्ण म्हणजे खात्रीपूर्वक सांगते. आणि मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच भगवा फडकेल याचा आम्हाला विश्वास आहे पूर्ण शंभर टक्के.
आमच्या बूथमध्ये काही असे आहेत अनवॉन्टेड म्हणतो ना आपण, की ते राहतच नाहीत तिकडे, त्यांचं मतदान होतं.
आमच्या म्हणजे कुठे?
मी गिरगावामध्ये दोनशे अठरा आपला माल, त्या याच्यामध्ये जे लोक राहत नाहीत त्यांचं मतदान होतं आणि प्रिसाइडिंग ऑफिसर त्यांना बांधलेले आहेत, ते सांगतात पुढे लफडं नको, जाऊ दे, यांना मतदान करू दे.
मी स्वतः तुम्हाला सांगतो, जेव्हा आम्ही ग्राउंड लेवलला काम करतो, मी एक स्वतः सांगू शकतो, एक दोन तीन हजार लोकांच्या एक प्रत्यक्षात संपर्कात आहे. भाजप असेल, शिंदे शिंदे सेना असेल, शिंदे गट असेल, लोकांचा यांच्याबद्दल एवढा आक्षेप आहे, मग हे लोक जिंकतात कसे? आमच्या विक्रोळी विधानसभेमध्ये यांच्या ह्या लोकांनी पन्नास हजार मतं घेतली, पन्नास हजार मतं भेटणार कशी? तुम तुमच्याकडे कॅन्डिडेट नाहीये, तुम्ही काय बेसिसवर तुम्हाला पन्नास हजार मतं भेटतात? मला सांगायचं हे ते ही सगळी चिटिंग. आणि आजही हे लोकांना ह्या मार्फत सांगतो की ही सगळी गोष्टी चिटिंग होते आणि आमचा एकच निर्धार आहे, आतापर्यंत मुंबई शिवसेनेने सांभाळली आहे, यापुढे देखील शिवसेनेची शिव ठाकरेंची शिवसेनाचा भगवा फडकणार, जिंकणार शंभर टक्के आम्हीच.
तुमच्यापैकी आणखीन कोणी कोणी मतदार याद्या तपासलेल्या आहेत? मतदार याद्या कोणी पाहिलेल्या आहेत? कोणीच नाही पाहिलेल्या अजून?
सदा पहिली गोष्ट, ज्या बिल्डिंगमध्ये मी स्वतः राहतो त्या बिल्डिंगमध्ये चार फॅमिली फक्त नॉन महाराष्ट्र म्हणजे गुजराती आणि जैन आणि शहा असे आडनावाचे आहेत, पण त्यामध्ये मेहता पण आलेत, कोणी नॉन महाराष्ट्रीयन वेगळे पण लँग्वेजमध्ये त्यांचे ॲड्रेस वगैरे आहेत. असे म्हणजे मी जन्म माझं पंच सव्वीस वर्ष वय आहे, मी सव्वीस वर्षात अशा माणसांना कधीच बघितलं नाही माझ्या बिल्डिंगमध्ये. त्यांची नावं पण ॲड झाली आहेत, ती नावं राहत नाहीयेत, राहतच नाहीयेत, कुठून तरी ॲड झाली आहेत.
ते राहत आहेत तिकडे?
वोटिंग पण पोलिंग एजंटचे फाईल बघितले की वोटिंग होती, ती माणसं येतात कुठून? पहिली गोष्ट, माझ्या बिल्डिंग दोन माझी बिल्डिंग दोन माळ्याची आहे, तिसरा माळाच नाही, तिसरा माळा ॲड केलाय, त्यामध्ये रूम नंबर असणार सात अ, आता माझा रूम नंबर नऊ आहे, तर माझ्या बाजूला टाकणार सात अ आठ अ.
आणि ह्याच्या तक्रारी गेल्या कुठे?
तक्रारी केल्यात आम्ही, आमच्या वरिष्ठांना कळवलेत, त्याप्रमाणे हा वरिष्ठ करणार ना आमची तक्रार.
नाही, निवडणूक अधिकारी असतील त्यांच्या
आमची कामं सुरूच आहेत. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमची यादी वाचन वगैरे जवळजवळ महिनाभर झाला आमचं चालू आहे.
काय सापडलं त्यात?
खूप घोळ आहेत.
मयत लोकांचे आहेत, त्यांचे अजून नावं तशीच आहेत. हे आम्ही लास्ट टाइम पण दिलेलं होतं, विधानसभेला पण दिलेलं, लोकसभेला पण, त्यात बदल झालेला नाहीये. आता कॉर्पोरेशनला पण तीच हालत आहे.
तुम्ही सगळे शाखेत काम करता? सगळेजण कुठल्या पदावर आहात? गटप्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख?
मी विधानसभा संघटक आहे.
अच्छा, तुम्ही सांगा, तुम्हाला काय काय सापडलं? याद्यावर डोळ्याखालनं घातल्या सगळ्या?
दुबार नावं आहेत, मयत जे झालेले आहेत त्यांची पण नावं आहेत.
त्याचं पुढे काय झालं?
पुढे काय आम्ही दिलेले आहेत, संपूर्ण रेकॉर्ड दिलेला आहे.
याद्या आमच्या जशा बी एल ओ असतो ते बी एल ओ आम्ही दरवेळेप्रमाणे निवडणूक आयोगाला देतो, ते आमच्याबरोबर कामं करतात. त्यांना दरवेळेला आम्ही दिलेले नावं आहेत, परत आलेली लोकसभेची, विधानसभेला, विधानसभेची आत्ता पण दिलेली आहेत. आता काल पण यांना हे आमचे शाखा समन्वयक आहेत, त्यांना काल बोलवलेलं होतं हे, आणि आज बाकीचे आमचे चार टीम मधले लोक गेलेले होते, पण बोलवून पण तिथे काही होत नाही. कुठल्याही गोष्टीचा पडताळणी तर सोडाच, आम्ही जे सांगतो त्यांना देतो, त्याच्यावरती पण ती लोक कुठल्याच ऍक्शन घेत नाहीत.
तुम्ही असे सगळे शाखा प्रमुख एकमेकांशी कुठेतरी कनेक्टेड असाल ना? व्हॉट्सअप असेल, फोन असेल, सगळीकडेच हे अनुभव आहेत?
भरपूर ठिकाणी, भरपूर ठिकाणी.
तरी साधारणतः
आम्ही आमच्या वडाळा विधानसभेच्या बद्दल बोलतोय, बाकी त्यांच्या त्यांच्या भागात त्यांचा असे अनुभव आलेले आहेत. कारण का विधानसभा जिथे निवडणूक आयोगाच्या इथे जेव्हा भेटतो आम्ही तेव्हा तसा अनुभव येतात आम्हाला.